नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
करजगी इथं युवकांशी संवाद राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं कार्यक्रम. शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारसरणीनं व आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनानं प्रेरित होत जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सांगली यांनी करजगी इथं भेट दिली. बैठकीपूर्वी करजगी उरूस निमित्तानं दर्ग्याला भेट देऊन अनेक बांधवांशी संवाद साधण्याची संधी मिळाली. या निमित्तानं पक्ष अधिक बळकट करण्याचा निश्चय दृढ करण्यात आला. यानंतर युवा सहकारी व कार्यकारिणी सदस्य नजीरभाई पटेल यांनी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत स्थानिक कार्यकर्त्यांनी आपले प्रश्न, अडचणी यांची मांडणी केली. जिल्हाध्यक्ष श्री विवेक कोकरे यांनी सर्व समस्या मनापासून ऐकून घेतल्या व पक्षाच्या माध्यमातून त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहण्याचा शब्द दिला. या बैठकीत बोलताना श्री कोकरे म्हणाले, आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब हे लोकशाही जपण्यासाठी सातत्यानं कार्यरत असलेले महाराष्ट्राला लाभलेलं नेतृत्व आहे. आपण सर्वांनी साहेबांच्या सोबत राहून लोकशाहीचं सरकार पुन्हा आणण्यासाठी एकदिलानं प्रयत्नशील राहावे. संविधान वाचवूया, लोकशाही वाचवूया हा आपला संकल्प असावा. बैठकीस जत तालुका कार्याध्यक्ष उत्तम शेठ चव्हाण, सहकारी दत्तात्रय कुलाळ, तुषारजी पाटील तसेच करजगी, हल्ली, बोरगी व येथील युवक प्रतिनिधी व करजगी येथील सर्व नेते मंडळी उपस्थित होते.